तर नमस्कार सगळ्यांना. आता बघा, आज विषय कुठला आहे? विषय फक्त एकच राहणार आहे आता, नेहा गवळी. कारण नेहा गवळीने एवढी डेंजर डेंजर कटकारस्थानं केली ती का नाही डेंजरमध्ये. आणि त्या व्हिडिओत बोलते त्या ना की मी कोणाच्या बापाला घाबरत नाही आणि मी काय तुमचं खाल्ले का? अरे आमची खायची काय गरज पण नाही, कारण तुम्ही तुमच्या घरी खुश, आम्ही आमच्या घरी खुश. तुम्ही चांगलं सुखाने जगा, आम्हाला पण जगू द्या. कारण तुम्ही म्हणता ना मी कोणाच्या बापाला घाबरत नाही, तीच बघायचं आहे आम्हाला पण. आता तीच बघायचं आहे कोणाला कोण घाबरते, कोणाला कोण घाबरत नाही. कारण तुम्ही लय नाटकं लावले ते. तुम्ही काय करायला लागला मला म्हणता ना मी कान भरवलं, म्हणजे तुम्ही कान भरवलं माझं आणि योगिता काय दूधखुळे आहे काय, तिला काय बळ्यानं दूध पिते का बाटलीनं पिते? मला बळ्यानं पण प्यायची गरज नाही आणि बाटलीनं पण प्यायची गरज नाही. कसं असते गैरसमज, माणसाचा गैरसमज जो असते ना ते गैरसमजच कापी आहे दुसऱ्या व्यक्तीला हे करायला, म्हणजे दोन व्यक्तीमध्ये फूट पाडायला तेवढंच गैरसमजच कापी आहे आणि ही सगळ्यांना माहिती आहे. आणि ती तुम्ही फैलवलं आहे. तुम्ही म्हणता ना मी काय तिला सांगितलं, मी काय तिला असं कर म्हणलं, तसं कर म्हण, तुम्ही तसं कर म्हणला ना हो मला, पण तुम्ही त्यांच्याबद्दल काय काय सांगितलं ना, मग ती माझ्या डोक्यात टूप पिटली की बाबा असू शकते रुपाताई, असं असू शकतात, ही त्याला म्हणायचं गैरसमज. आणि तुम्ही तीच करत आला. ती टूप कवा पेटली जेव्हा तुम्ही ह्यांना हाणलं आणि म्हणतो ना मी कुठं हाणलं, मी कशाला हाणती, मी हाणलं नसतं, त्यानं रोडवर तमाशा, रोडवर काय तमाशा केलता हो त्यांनी, काय तमाशा केलता सांगा? काय म्हणलं? फक्त ती त्यांच्या बहिणीची साईड घेत होतं म्हणून त्यांना हाणलं होय तुम्ही? हं? तुमचा ती राग त्याच्यावर काढलाय घरात नाही येण्याचा. घरात वरून म्हणता तुम्ही, आता म्हणलं की व्हिडिओत की माझी काय गरज आहे, यायचं आहे तर या, मी पण तुमच्या घरी येत नाही, माझी काय गरज चालली, बोलवायचं असलं बोलवा, नका बोलू, काय काय बरंच काय काय म्हणलं. मग ती तुमच्या मनात असताना, तसं तुमच्या मनात असताना तुम्ही कशाला घरी बोलता? तुम्ही घरी ये म्हणून मारलेलं नाही, तुमचा राग होता की तुमच्याविषयी न बोलता तुमच्या बहिणीच्या विषयी, म्हणजे तुमची साईड न घेता तुमच्या बहिणीची साईड घेतली म्हणून तुम्ही त्यांना कानाखाली दिली. एक नाही दोन तीन दिल्या.
आणि म्हणतो ना की मी काय शिव्या दिल्या त्याला का मी मोठी आहे बार ब मी मोठी आहे म्हणून बारक्याला मारलं म्हणून काय झालं? पण त्याची पण कारणं असावी लागते ती. बळच कुणी कुणाला मारू शकत नाही. ओके, कारण ते आता कुकुल बाल बाळ राहिलेलं नाही. आता त्याला पण त्याचं लग्न झालं आहे, त्याला लेकरं पण आहे ती. मग काय तुम्ही त्यांच्यासमोर हाणणार? त्यांना काही इज्जत बिज्जत आहे का नाही? हां, लेकरांसमोर हाणणार तुम्ही, बायकोसमोर हाणणार? आपल्याला तर कळायला पाहिजे होतं. वरून व्हिडिओत सांगताव की काय झालं, मी मोठे आहे म्हणून हाणलं म्हणून काय झालं, आणि वरून म्हणता मी शिव्या दिल्या पण म्हणता, घडीत म्हणता दिल्या पण नाही. काय तुमचं तर मला तर कळतं का आपण काय बोलता, आपण काय करता, आहे का तुमचं तरी भान आहे का स्वतःचं तरी? आधी म्हणता मी दोन तीन शिव्या दिल्या सु व्हिडिओच्या सुरुवातीला म्हणता, बरं जाऊ द्या असू द्या, मी दो व्हिडिओच्या सुरुवात काय व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्ही म्हणता की मी दोन तीन शिव्या दिल्या, आणि परत मधनंच म्हणताव की मी काय केले असं तुम्हाला, काय केले शिव्या दिल्या असं म्हणता, आणि परत म्हणताव काय की हं दिल्या शिव्या दिल्या, मी कोणाला भीती काय, शिव्या तर दिल्या दिल्या तर दिल्या असं पण म्हणता. म्हणजे आधी स्वतः विचार करावं की आपण काय करतो, आपण देतो पण म्हणतो नाही पण म्हणतो, तुमचंच तुम्हाला कळेना की आपण काय करायला लागलो, ही लक्षात घ्या आधी. आणि म्हणतो ना मी काय योगिताला माझ्या साईडनं ये म्हणलं होतं, बोल म्हणलं होतं, तुम्ही बोलायला म्हणायची गरजच नव्हती हो. कारण रुपाताई तिकडून व्हिडिओ करत होत्या माझ्याबद्दल काय काय म्हणायच्या काळतोंडे वगैरे, मग तिकडून तुम्ही लगेच मला फोन करायचा आणि म्हणायचा बघ येऊ घे, बघ कशी म्हणली, बघ तुला अशी अशी म्हणली, झालं योगी पण पेटली लगे. योगीनं व्हिडिओ लगेच बनवला ती पण रुपाताईच्या विरोधात. म्हणजे आपल्याला पण चांगलंच झालं की योगी पेटली आणि तायडीच्या विरोधात व्हिडिओ बनवला की झालं, योगी आपल्या साईडनं होते, आपल्या साईडनं सपोर्टला राहते, एकटी पडत नाही आपण, असा विषय केला तुम्ही. आणि दरवेळेस रुपाताईला एकटं पाडलं, एकटं पाडलं, त्यांच्या भावाचं डोकं चाललं, त्यांच्या भावानं त्यांना धीर दिला, त्यांना सांभाळलं आणि मग दोघं एकत्र आले, तर ती पण तुम्हाला सहन होईना. त्यामुळं तुम्ही त्यांनी तुम्हाला मारायला आलेलं असताना तुम्हीच त्यांना कानाखाली आणले, असा विषय केला का नाही.
लय डेंजर ताई नेहाताई, म्हणजे एवढा विषय डेंजर आहे की नाही लय. तर असो, आता त्यांचं जे काय म्हणणं होतं ना ते कसं कसं त्यांनी शब्दात मांडलं तेच मी पण सांगितलं की त्यांचं काय चुकतंय आणि काय नाही. कसं असतंय आता बघा, मधनंच म्हणते त्या मी काय केलं, मधनंच स्वतःच सांगते त्या मी केलं. तुम्ही पण व्हिडिओ ताईचा बघितलाच असेल की ताई तसंच म्हणते त्या. आधी म्हणते त्या मी काय केलं, परत म्हणते त्या हां मग मी केलंच आणि कोणाच्या बापाला भीती काय. तुम्ही भीताव तेच दाखवता हो, नुसतं म्हणून चालत नसते. कानाखाली मारली म्हणून काय झालं, कोण पण कोणाला मारू शकते, पण भिणं कसं असते ना ते आता कळल तुम्हाला, आता बरोबर कळल. कळलं ना? लय उड्या मारू नका की मी मारलो मी मारलं भैड्याला मी मारलं असं म्हणून उड्या मारू नका. ह्याचा परिणाम वाईटच होणार आहे तुम्हाला. तुम्ही मारून जी चुकी केली आहे ना त्याचा परिणाम तुम्हाला वाईटच होणार आहे. लय तुम्ही तोऱ्यात बोलता ना मी काय कोणाच्या बापाला भीती का. आता बघू बापाला भेटावं का कुणाला भेटावं, तीच बघायचं आम्हाला पण. तर चला आता लय पण विषय वाढवून आजच्या व्हिडिओमध्ये मला फापड पसारा करायचा नाही. तसा विषय तर वाढलेला आहेच, पण ह्या व्हिडिओतनं वाढवायचा नाही मला लय. त्यामुळं आपण इथंच टाटा बाय बाय करूया.